आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून तीन एप्रिल रोजी वडाळा नाका परिसरातून टाटा कंपनीचा ट्रक चोरीला गेला होता. याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून भंगारने भरलेला ट्रक चोरून तो स्क्रॅप करून विकणारे ट्रक मालकासह जेरबंद करण्यात आले. सलीम रशीद शेख, नाहिद आरिफ शेख, साहिल हनीफ शेख सर्व राहणार Nashik या तिघांना पुढील कारवाई कामे मुंबई नाका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस हवालदार कोकणी, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, अमोल कोष्टी आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.